अरबी आणि उर्दू शिक्षण घेण्यासाठी घरी येणाऱ्या दहा वर्षीय मुलावर महम्मदतुल्ला शेख यानं अत्याचार केले होते. ही घटना अठरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी घडली होती. त्यानंतर राजारामपुरी पोलिसांनी महम्मदतुल्ला शेखला अटक केली होती. या प्रकरणाची सुनावणी पूर्ण होऊन प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती कविता अग्रवाल यांनी आरोपी महम्मदतुल्ला शेखला वीस वर्षांची सक्त कारावासाची शिक्षा सुनावली आहे. कोल्हापुरातील यादवनगर इथं महम्मदतुल्ला मुस्तफा शेख हा सत्तावीस वर्षीय तरुण अरबी आणि उर्दूचं शिक्षण देत होता. अठरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी शेख यानं एका दहा वर्षीय मुलावर लैंगिक अत्याचार केले. त्यानंतर त्या अल्पवयीन मुलाच्या वडिलांनी राजारामपुरी पोलिसात तक्रार दिली. तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती डी टी जौंजाळ यांनी संशयित महम्मदतुल्ला शेखला अटक केली आणि न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. या गुन्ह्याची सुनावणी प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती कविता अग्रवाल यांच्यासमोर झाली. सहाय्यक सरकारी वकील सुजाता इंगळे यांनी आठ साक्षीदार तपासले. त्यांचा युक्तिवाद आणि वरिष्ठ न्यायालयातील न्यायनिवाडे ग्राह्य मानून मुख्य न्यायाधीश कविता अग्रवाल यांनी आरोपी महम्मदतुल्ला शेख याला दोषी ठरवून वीस वर्ष सक्त मजुरी आणि दहा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणी पैरवी अधिकारी म्हणून सहाय्यक फौजदार नाझनीन देसाई यांनी काम पाहिलंय.